हैया हो हैया हो हैया हो हैया हो
नमस्कार मंडळी, गणेश कोळी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत. तर मंडळी बघू शकताय माग दादा असता नेहमीप्रमाणे मोठा वाना आणि ये वानन आज दंब मावरा असणार आहे. दंब कारण ऑलरेडी मावरा दिसत असेल तुम्हाला माग, ज्या मावरा उडते वानावर उडते म्हणजे मोठा मावरा पण मोठा टाप काही ते जितारा बितारा शंभर टक्के असेलच. तर बघा वानाची धमाल, वानाची मजा बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर बघता येईल समोर वाना, आपल्याला वानव भरपूर मावरा उडतंय. अजून पाणी आहे, भरपूर पाणी आहे. एक साईडनं आता आम्ही टिपत टिपत इथून तिकडे ते साईडला बघला तो जाम मावरा उडते वानवा. आणि वाण्याच्या आतमध्ये जेव्हा अशी पाखरं उडत असतात ना पाणी असल्यावर, तेव्हा समजतं का मावरा आहे तो, त्यांना पाखरांना बरोबर दिसतं पाखरा जाम आहेत बघा. आणि तो पाणी आता चाललाय सुकत सुकत, अजून कडेला पाणी आहे बघता इथं, सुकत सुकत जाईल, जसं वाण्यावर जाईल पाणी आपण मावरा टिपाला करू सुरुवात.
डायरेक्ट वरी हा मग मी
बघताय आता पाणी आपल्या वाहनावर जवळजवळ आलंय. तिकडशी आपली काही जण पोरं आहेत ती आता टिपत टिपत आली आणि आता आपण इकडशी जाणार आहोत. आता वाहना सुकत चाललाय, थोड्या वेळ दहा मिनिटात चालत. अरे व तांब कसले बघ, बहुते व तांब, हे बघ तांब, ते वरा बघ, वराची साईज हे बघ, तांब आली बघ तुझ्या पायाशी. धर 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 धर, हे बघ फसवला तिने. वडाची साईज बघ, हे बघ बाबा बाबा, इथपेक्षा मोठा वडा येऊ का रे? वडा आहे आवरा वडा हम्म कसला आहे तो. बघताय आता मावरा पुन्हा दिसायला लागलाय, कारण हळूहळू पाणी जवळ आलाय. तांबी दिसतात, तांबी आणि वड दिसतात मोठं मोठं. आता दादा सौ सुखाची वाट बघतान जते आली काहीतरी भेटलाय, बारकी चिंबोरी वाटत. मोठा खरप्या भेटायला पाहिजे रे. आता बघताय समोर मावरा दिसत असेल तुम्हाला, दिसते का बघा मावरा, कसा मावरा थरपडलाय बघा.
सगळा मिक्स आहे, बारीक मोठा सगळा मिक्स मावरा आहे. वल करायला लागला अख्खी. हे बघ Bois कसलं मोठा बघा, कसली मोठी मोठी. काय रे चरबा आहे, चरबा. यो काय भालावा आलाय, वाणन आलाय का चिंबोऱ्यानं आलाय भालावा तेच समजा नाही. चिंबोऱ्या करते बघ दनादन. बघा कसला मावरा आहे बघा. थोडासा पाणी आहे, पाणी जाऊ दे का मावराचा थर दिसेल, थर डायरेक्ट. वाडा दाखव तुम्हाला, वडा पाहुणे अजून वडाच आहे. हो बघा वडा वडा. बाकी मावरा बघा पावते का ते. त्याची खरप्या आहे रे, खरप्या मोठा आहे, आरामचा आहे. आया होता काहीतरी रे, एखरूच्या सारखा काहीतरी दिसत होता आया. एखरू बघा एखरू
काम आहे.
ताम तर खरं आहे तू आर कसं आहे
अरे द्यायला मग तरी
बारीकसा हाय पण हाय. नाव सांगायला पिशवींच्याला कर.
बाहेर पिशवी नाही नाही पिशवीच्या बाहेर आहे.
अरे अख्खा मागवील आपल्याला, स्वतः मागवाल ना आपल्याला मागवील. पिशवीन टाक डायरेक्ट टोन.
सवाल व्हायला पैसा
बोललो ना, यो स्वतः मागल ना आपल्याला मागवील. झाला केलास काम.
आहे बघ.
यो बघा आहे ओलीन चिंबोर आहे तो, एक केलेला आहे रे, बसवलेला आहे. आहे बघ, साप जरसा बसला तर असतो मावरा बघा, फक्त मावराचा नुसता थर पडलाय. त्याच्यामध्ये मोठा मावरा भरपूर आहे. आता जागच सगळा मोठा मावरा आहे, तुम्हाला दाखवीन मी. या सगळ्या नेवी आहेत, वरती काही नाही आहे, नेवी आहेत सगळ्या. हे बघा मावरा बघा, फक्त आहे मावराची लाट. साईज बघा, साईज वडची, ही बघा वडची साईज. ताम गवली का आता, ताम गवली का? हे बघा असं उडतंय बघा सगळा मावरा सगळा. येत नेवी आहेत सगळ्या, नेवकट आहे. काय चिंबोरा आहे काय आहे बघ, या ओलीने काय मोठा आहे. राहू दे राहू दे, ते ओलीने लिंगण वरती ते धरतून सगळं तू आता बावटी त्या बघा लॉटरी दाखव. चार पाच चिंबोरा चार तरी असतील. उभं साईज बघ, चिंबोरची साईज बघताय. हे बघा कसला मोठा आहे तो. वड लय भारी आहेत, वड जाम भारी आहेत बघा सगळं. आणि इथं बघ मोठा मोठा किती मावरा आहे, जाम मावरा इथं. तांब आहे बघा मोठी, तांब आहे तांब बघा लॉटरी. वडा आहे तो वडा.
बघा, बघताय मावराची लाट, खजाना नुसता खजाना आलाय. किती आहे बघा मावरा, खजाना खजाना. दीपाबस नुसतं आता पटापट पटापट. शिंगाल्या बिंगाल्या मोठ्या मोठ्या वरती आहेत. हे बघ, हे एक आहे बघ समोर दिसतंय, मस्त मोठा होता. रास बुट मावरा आवरे बघायला. पण आज एक दुःख आहे का आवरे बुट मावर एक जितारा नाही भरला मोठा, कमाल झाली.
वडव जास्त नाही आहे.
हात ओढ
झाले.
लागला माझा एक वडा दिसतान. औषध काय तांबे दिसले का?
आहे.
तीनक तांबे आहेत जागस, तुम्हाला दाखवते मी. जे बोलत होतास ना, आता लगेच आला जे खबर.
हे बघा ताम
फिंगर मार्क आहे.
गरमार्क मस्त आहे बाई. एक दुसरी जागत दोन तांबी गारल्या, एक तिसरी वंशज येते.
वडा बघ,
बाबा वा कशाला यो वडा वडा वंशा
माझी बघ घराची पडले ना पटापट
गरमार्क ताम आहे ताम. हे तिसरी गवले, तीनवी जागत गवले ना.
पहिल्याच वडगडीचा चिवणा, पहिल्याच चिवणा एवढा काटा. वंशीची साईज बघ कसली आहे. चिंबोरी आहे बघ,
बारीकशीच आहे ते.
कुर्ला आहे,
कुर्ले आहे.
कुर्ला साहेब
एक शिकार वाना का ते कुठं उभं दबा दब दबा दब.
मग काम दबा दबा तुला
शिंगाली असते जर काम होत शिंगाली.
तुला माहिती आहे ना.
हम्म ये वेग मस्त वडा.
वडा वडा आहे, पाव काय शोधायला लागेल.
चिवणा चिवणा
तुला जेवताना आता कोणी काय ना
कुर्ली.
जाऊ नको, दुसरी आहे बाजूला थांब,
<laughs> नाही नाही नाही,
दुसरी आहे बाजूला.
अगं जागेवर दोन चिंबऱ्या. कुर्ला वर्सेस कुर्ली मॅच चालू होती वाटतं.
आज मला बोल ना, वर चापे ते फक्त तुझा काम
हे बघा ती बोटात दिसली, उलटी भरली.
उलटी करते का
<laughs>
शेवटी मरगुल झाली.
भरपूर झाली.
बोलता बघ, हे बघ मोठे मोठे बघ. अरे हात रे, एक चापलास ना
कारचल करप्या. नाही नाही, ही काय पुरं दिली पुरं. हम्म कुर्ले
नशीब चावला नाही, कुर्ली आहे नशीब चावली नाही.
कुर्ली करप्यांची कुर्ली आहे ना.
हे बघ चावली नाही नशीब ना,
हम्म सांडली कुर्ली. ठेवशील काय पण त्याचा पिशवी खाली आहे.
उभी होती ना यान.
वलगाणीची चिवणी
सांगते का आवरे खाती हो मोठा
गारे बघ त्याल्या. त्या बघा
बारीक मावरे गेले ना.
गारीचा तवास आलाय डायरेक्ट. बाबाने बघा कसं रेटलंय भाव.
देवाला
बाजू बाजू काय रे करतोस तू?
काय तुम्ही साईडला होता, मावरा काय होतो आया होतो बाजू चला
हे बघा.
शंभर
काही नाही ना.
हे बघा सोडशील व त्याचं जावं लाटांवर. चिंबोरा बघा चिंबोरा, कडक साईज.
हे दिलं, हे दीडशे, हे दीडशे दिलं ना.